आज आम्ही करणार आहोत शिंगावे जातोडे रस्त्याचा स्पॉट पंचनामा. 10 वर्षाची सातत्यपूर्ण मागणी असलेल्या रस्त्याच्या खर्चासाठी ग्रामस्थांनी दाखवलेली अवयव विक्रीची परवानगी आणि अनेक आंदोलने यामुळे मंजूर झालेल्या शिंगावे जातोडा रस्त्याचे दुर्दैव संपण्यास तयार नाही. काम सुरू झाल्यानंतर त्याचा निकृष्ट दर्जा पाहून सोशल मीडिया, वर्तमानपत्र यांच्यात हा रस्ता चर्चेचा विषय बनला आहे. रस्त्याच्या कामाची सुरुवातच अत्यंत कमकुवत असल्याने त्याच्या भवितव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. माझ्या खानदेशचे संचालक महेंद्र माळी यांनी शिंगावे जातोडे रस्त्यावर ग्रामस्थांशी व वाटसरूंशी केलेल्या चर्चेतला हा स्पॉट पंचनामा.
नमस्कार, आज आपण आलेलो आहोत शिंगावे ते बोरगाव या रस्त्यावरती. या रस्त्यावरती आपण बघू शकतात या रस्त्याचं काम चालू आहे. या रस्त्याची मागील 10 वर्षापासून मागणी सुरू होती आणि ती मागणी मुख्यमंत्री योजनेतून या रस्त्याला आता मंजुरी मिळाली असताना मागील आठवड्यापासून या रस्त्यावरती एक ट्रोल झालेला आहे, एक राजकारण तापलेलं आहे. याचं राजकारण तुम्ही फेसबुकवरती बघू शकतात, वर्तमानपत्रातून बघू शकतात. निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे असं म्हटलं जात आहे. चला तर आपण याच गोष्टीचा स्पॉट पंचनामा करूया आणि बघूया नेमकं या रस्त्याची परिस्थिती काय आहे ती. बनलेला हा रस्ता आपण बघू शकता. हा रस्ता 20-25 दिवसापूर्वी बनलेला आहे. याच्यातले दगड मी माझ्या हाताने काढू शकतो. याच्यात कोणत्याही प्रकारचं डांबर नाही. हा फक्त खडींपासून तयार झालेला रस्ता आहे. यात कोणत्याही प्रकारचा डांबर नावाचा घटक वापरला गेलेला नाही. 20-25 दिवसापूर्वीच झालेला हा रस्ता आणि याची ही परिस्थिती, कोणत्याही प्रकारचा डांबर नावाचा घटक या रस्त्यामध्ये आपल्याला दिसत नाहीये. दादा, तुम्ही आता कुठून येतात?
वनावलून वनावल.
वनावलहून. मागच्या 2 महिन्यांपासून या रस्त्याचं काम सुरू आहे. हा रस्ता बनला आहे, तर या रस्त्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
दादा, या रस्त्यापायी काही लोकांचा हातपाय मुडलेला आहे.
म्हणजे या रस्त्याचं काम बरोबर नाही काय
बरोबर नाही एकदम. हा पाहा ना तुम्ही, इथंच पाहा ना, जे ते क्लिअर आहे एकदम.
असं आहे. बनवण्यासाठी खडी लागते हे जरी आपण ऐकलं असेल तर आज या रस्ता बनविताना हा खडीचा प्रकार माझ्या तरी पाहण्यात आलेला नाही. ही नेमकी खडी की खडक, खडकातून रस्ता की खडीतून रस्ता, आज आपण या रस्त्याची दुर्दशा बघू शकता.
दर्जा कसा आहे?
अगदी कमकुवत आहे, अगदी मामूली 1 इंचाच्या बी कमी थर लावलेला आहे. आणि लोकांना सांगण्यात आलेलं आहे की बुवा हा रस्ता दोन पदरी अगदी छान बनवतोय असं, आणि याच्यावर आम्ही चांगलं काम करतोय आणि आजूबाजूला साईड पट्ट्या पण पक्क्या करतोय म्हणून, परंतु लोकांची दिशाभूल करून फक्त नॉर्मल फक्त अगदी कमीत कमी खर्चाचं हे काम करतायत.
तर लोकांचं म्हणणं आहे की आमची या ठिकाणी दिशाभूल केली जात आहे, या रस्त्याला कमकुवतपणा आहे, या रस्त्याच्या बाजूच्या साईड पट्ट्या सुद्धा बनवलेल्या नाहीत. आणि आपण बघूया या रस्त्यामध्ये कोणत्या प्रकारची खडी वापरली जाते. कुठून ये जा करतात
मी जातोडा, हिंगोली, बोरगाव इथून मुलं शाळेचे घेऊन जातो शिरपूरला.
शाळेचे मुलं?
हो, गाडीवरती.
कशावरती? बरं, या ठिकाणी जो रस्ता बनला आहे त्या रस्त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा झाला असेल.
काहीच फायदा नाही. तो पुढे काम चालू आहे, मागे परत रस्ता खराब होतोय. काहीच रस्ता काहीच कामाचा नाही आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काहीच नाही, फक्त खडी टाकतोय तो वरून आणि बारीक टाक, डांबरचा तर पत्ता नाही त्याच्यामध्ये. काहीच रस्ता म्हणजे बिनकामाचा रस्ता आहे तो. तो थोडा बनवतो, अर्धा एक किलोमीटर लगे मागे लगेच उचलणं चालू होऊन जाते, खडी उचलते, सर्व टायरांचे गाड्यांचे खराबी होते,
म्हणजे रस्त्याचा दर्जा हा निकृष्ट आहे आणि याच्यापासून तुम्हाला कोणताही फायदा नाही, तर याच्यापासून तुमच्या गाड्यांचे नुकसान आणि तुमचेही नुकसान आहे असं तुमचं म्हणणं आहे.
नुकसान. हो.
या रस्ता बनण्यासाठी काही तरुणांनी अवयवदान करण्याचे निवेदन दिलेले होते आणि त्याच्यानंतर ह्या कामाला सुरुवात झाली. ज्या तरुणांनी अवयवदानाचं नियोजन दिलेलं होतं, निवेदन दिलेलं होतं, ते तरुण काही आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. दादा, तुमचं नाव?
अमोल राजपूत.
बरं, तुम्ही या रस्त्यांविषयी निवेदन दिलेलं होतं आणि त्या निवेदनातून रस्त्याच्या कामाला सुरुवात पण झालेली आहे, पण नेमकं हा जो रस्ता बनत आहे याच्यामध्ये तुमचं समाधान आहे का?
समाधान नाही आहे आणि या रस्त्यासाठी आम्ही 10 वर्षापासून संघर्ष करतोय, मात्र कोणी लक्ष द्यायला तयार नाही. याविषयी आम्ही शेवट प्रांताधिकाऱ्यांना असं सांगितलं की आमच्या अवयव विक्रीस आम्हाला परवानगी द्या आणि त्या पैशांनी हा रस्ता बांधा. त्याची दखल घेऊन कुठेतरी 1 वर्ष पहिले मंजूर झालेल्या रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली. मात्र रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली, मात्र आज देखील तो रस्ता आपण पाहू शकतो किती निकृष्ट दर्जाचा रस्ता तयार होतोय. यामुळं या रस्त्यावर बाकी ठिकाणी राजकारण पेटलेलं असल्यामुळं या रस्त्यावर कोणीही दखल घेत नाहीये. कृपया या रस्त्याकडे दखल घ्यावी, अन्यथा जीव गेल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो.
तर रस्ता बनण्यासाठी अवयवदानाचं निवेदन द्यावं लागतं आणि तो रस्ता चांगला बनावा यासाठी आता जीव देण्याचं सुद्धा निवेदन द्यावे लागू शकते. तरी ह्या रस्त्याकडे सर्व प्रतिनिधींनी लक्ष देऊन या रस्त्याचं काम चांगलं कसं होईल याकडे लक्ष द्यावे, असेच या रस्त्यावरील 10 ग्रामाच्या ग्रामस्थांची मागणी आहे.
कुठून आला तू?
हिंगोनी हिंगोनी.
बरं, या मागच्या 2 महिन्यापासून इकडे रस्त्याचं काम चाललंय, नेमकं रस्त्याचं काम कसं चाललंय?
काय बरोबर लक्ष देत नाही ते. खडी कुडी आमची रोज गाड्या पंक्चर होतात, आम्हाला रोज त्रास होत आहे दुधाच्या व्यवसायवाल्यांना.
तर हा दादा दुग्ध व्यवसाय करणार आहे आणि यांच्या या मोठमोठ्या खड्यांमुळे त्या रस्त्यावरून उमळल्या आहेत, त्यांच्यामुळे यांच्या गाड्या या पंक्चर होत आहेत. अजून आपल्यासोबत काही वाटसरू आहेत, त्यांच्याशी बोलूया. दादा, 2 महिन्यापूर्वी या रस्त्याचं काम झालंय, या रस्त्याबद्दल आपण समाधानी आहात का?
नाही, समाधानी काही नाही. एकदम खड्डे आहेत, खडी एकदम व्यवस्थित टाकली जात नाही आहे, त्याच्यामुळे गाड्यांना त्रास आहे.
आपण कुठून येत आहात?
जातोड्याहून.
रोजचं तुमचं येणं जाणं असेल.
हो, रोजचं नाही, पोस्ट मास्तर आहे मी, रोज बॅगा घ्यायला जावं लागतं.
अजून आपल्यासोबत काही लोक आहात, त्यांच्याशी बोलूया. दादा, तुम्ही कुठून आलात?
आम्ही वनावरून आलेलो आहे.
वनावलहून. मागच्या 2 महिन्यापासून या ठिकाणी रस्त्याचं काम चाललंय, रस्त्याचं काम बरोबर आहे का?
नाही सर, एकदम नादुरुस्ती काम, यांचं काम बरोबर नाही आहे. लगेच खड्डे उचलून जात आहे, जाग्या जागेवर खड्डे पडलेले आहेत. लगेच 8 दिवसामध्ये टाकलं की लगेच उचडतात. म्हणजे काम म्हणजे निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. हा, एकदम बिलकुल.
निकृष्ट दर्जाचं काम चाललंय असं तुमचं म्हणणं आहे.
हो.
आज या ठिकाणी मागच्या 2 महिन्यापासून या रस्त्याचं काम सुरू आहे, या रस्त्याच्या कामापासून आपण समाधानी आहात का?
नाही, एकदम निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. आणि 2-3 वेळा आमच्या गावकऱ्यांनी पण तिथं बऱ्याच वेळा त्यांना बोलचाल केली, पण त्यांनी काहीच दुरुस्त केलं नाही, काहीच कामामध्ये सुधार नाही, सर्व कामाचा भनकावून राहिला.
नॉर्मल असं तूप लावून काम करतायत.
रोड अजिबात बरोबर बनत नाही.
म्हणजे या कॉन्ट्रॅक्टरनं कानावर हात ठेवून घेतले, तो कोणाचं ऐकायला तयार नाही.
हो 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 हो, अगदी मनमानी करतोय, मनमानीने कारभार चालू आहे, सर्व रस्ता खराब बनतोय, खड्डे लगेच मागे खडी उचलते, काहीच कामामध्ये अजिबात ठिकाणा नाही.
5-5 कॉन्ट्रॅक्ट घेतलेले आहेत त्याने. 8 2 दिवस इकडे करतो, 5 दिवस तिकडे करतो.
पुढे रस्ता चालतोय आणि मागी खडी उमळते असं या ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
हो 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 हो, अगदी अगदी. एक.
या रस्त्यावरील काही नागरिक आपल्या सोबत आहेत ज्यांनी या प्रकाराविषयी वाचा फोडण्याचं काम केलं आहे. नेमकं त्यांनी काय केलं आपण त्यांनाच विचारूया. सर, आपलं नाव?
मी योगेंद्र सिंग सिसोदिया, मी बोरगावला राहतो. या रस्त्याविषयी मागील 5 वर्षापासून मी सतत तक्रारी आमदारांकडेही मी मागे याविषयी तक्रार दिली. आमदारांच्या काही प्रयत्नांमुळेही या रस्त्याचं आता काम सुरू झालेलं आहे. त्यात हा रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अंतर्गत पास झालेला आहे. त्याचं धूमधडाक्यात उद्घाटन झालं, नारळ वगैरे फोडले गेले, परंतु त्यानंतर कोणी याची दखल घेत नाही आहे. मी याविषयी हा कंत्राटदार कटारिया यांच्याशी बोललो, तोही अत्यंत उद्धटपणाने बोलतो. मी त्याला सांगितलं की मी हे सर्व फोटो काढून मुख्यमंत्र्यांचे जे गव्हर्नमेंट वेब पोर्टल आहे त्याच्यावर मी हे सर्व फोटो टाकतोय बुवा, तू इकडे येऊन थोडं चौकशी कर. परंतु त्याने सांगितलं की तुम्ही फोटो टाकू शकता. मी ते फोटो टाकले. 24 डिसेंबर रोजी मी हे सर्व फोटो गव्हर्नमेंट वेब पोर्टलवर टाकले, परंतु गव्हर्नमेंटकडनं कुठलाही प्रतिसाद अजूनपर्यंत आलेला नाही आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना हा कशा व्हायला पाहिजे हा अक्षरशः म्हणजे मुख्यमंत्र्यांनाही लाजवेल असा हा सडक होतोय आमचा. आणि या गावात जवळजवळ 10 गावं आहेत या रस्त्यावर. तर हा रस्ता थोडा रुंदी वाढून व्हायला पाहिजे होता आणि पण तसं काही झालेलं नाही आहे. या रस्त्याची दखल सर्व भाजपवाल्यांनी घ्यायला पाहिजे, कारण की मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत हा होतोय. कारण की भाजपवाल्यांनीच या रस्त्याचे उद्घाटन केलेलं आहे, नारळ फोडलेलं आहे. तर मी जिल्हाध्यक्ष तालुका अध्यक्षांना विनंती करतो की या रस्त्यावर एक वेळा येऊन बघून जावं, एवढीच माझी ग्रामस्थांकडनं विनंती.
रस्त्याला 10 गावं जोडली गेलेली आहेत. मुख्यमंत्री योजनेतून हा रस्ता बनत आहे. मुख्यमंत्री पोर्टलवर सुद्धा यांनी या सडकांचे छायाचित्र टाकलेले आहेत, पण येथील कंत्राटदार हा कोणाच्या मुजोरपणावर एवढा शिरसोर होत आहेत हे करण्यास आज तरी आपणास ही गोष्ट समजत नाहीये. सर्व ग्रामस्थ एकीकडे असताना एकटा कंत्राटदार या रस्त्याची अशी परिस्थिती करून तो रस्ता बनवण्याचं दाखवत. वनावल से आ रहे 2 महीने से एक रास्ता आपके गांव के लिए अच्छा बनता हुआ दिखाई दे रहा है. ये रास्ते का कुछ फायदा हो रहा आपको?
नहीं, नुकसान के सिवा कुछ फायदा ही नहीं हमारा, नुकसान ही ज़्यादा उसमें. कभी गिर जा रहे गाड़ी पे से कुछ लेके, कभी बच्चे को लेके गिर जा रहे गाड़ी पे से.
रास्ता तो नया है,
रास्ता एकदम नया है ना, एकदम ऐसा दिख रहा है ना आपको ये रोड कैसा है. 2-4 महीने से तो रोड पे आने जाने को भी तकलीफ हो रही है. रात में दिन रात का हमारा सफर है, रोज शिरपूर से अप डाउन करते हैं हम बनावल जाने के लिए.
वो डामर ही डालने रहा.
डामर ही नहीं डाल रहे.
वनावलहून रात्र आणि दिवस आम्ही ये जा करीत असतो, पण या रस्त्यावरती डांबरच नाही, खडीने बनलेला हा रस्ता आहे.
हमें
याच्यामुळे आम्हाला कोणत्याही प्रकारचा फायदा नाही, याच्यामुळे आमचं नुकसानच होत आहे.
ते डामर भी टाकता नहीं.
तर आपण शीतावरून भाताची परीक्षा न करता आपण बघूया नेमक्या या रस्त्याचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, या रस्त्याची कामं घेत असताना त्यांनी आणखी कोणती रस्ते बनवले आहेत आणि त्या रस्त्यांचा दर्जा काय आहे ते पण बघू आणि याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी सुद्धा चर्चा करू की नेमका ह्या रस्त्यावरती चाललं काय आहे. त्याच्यासाठी तुम्ही बघत राहा तुमचं सर्वांचं चॅनल माझा खानदेश न्यूज.
आज आम्ही करणार आहोत शिंगावे जातोडे रस्त्याचा स्पॉट पंचनामा.